विधानसभा निवडणूक तोंडावर आली आहे. अवघ्या काही दिवसात आचारसंहिता जाहीर होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी तयारी सुरू केली आहे. महायुती, महाविकास आघाडी यांच्यात सध्या जागा वाटपावरून खलबतं सुरू आहेत. अजूनही जागा वाटप फायनल झालं नसल्यामुळे सर्वच राजकीय पक्षात रस्सीखेच सुरू आहे. असाच काहीसा प्रकार पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघात पाहायला मिळतोय. वडगाव शेरीत विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांच्या विरोधात मोठं आव्हान असणार आहे. ही जागा भाजपला सुटणार नसल्याचे चिन्ह दिसताच भाजप नेते बापूसाहेब पटारे यांनी तुतारी हाती घेतली आहे. तर दुसरीकडे माजी आमदार आणि भाजप नेते जगदीश मुळीक हे देखील विधानसभेच्या रिंगणात उतरण्याची तयारी करतायत. त्यासाठी त्यांनी आता चक्क मतदारांना साद घातली आहे. काय म्हणतायत जगदीश मुळीक, पाहुयात.
गेली अनेक वर्ष पुणे शहरामध्ये आणि वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये मी राजकीय आणि सामाजिक काम करत असतो. यातून वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक विकास कामं केलेली आहेत. वडगाव शेरीतील नागरिकांच्या सुखदुःखामध्ये आम्ही सहभागी होत असतो. या सर्व एकूण अनेक वर्षांपासूनच्या संपर्कामुळे वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ म्हणजे एक विस्तारित कुटुंब असल्यासारखंच वाटतंय. आणि आता काही दिवसानंतर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांमध्ये वडगाव शेरीचा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीकडे असला पाहिजे अशी सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांची आणि लोकांची देखील मागणी आहे, त्यांचं म्हणणं आहे. त्यातून वडगाव शेरीमध्ये वडगाव भाजपचं संघटन अत्यंत चांगलं आहे, कार्यकर्त्यांचं नेटवर्क मोठं आहे, इथल्या लोकांमध्ये विकास कामं केल्यामुळं चांगली भावना आहे. ही भावना लोकांनी आणि कार्यकर्त्यांनी वारंवार बोलून देखील दाखवली आहे. त्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत की महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या आमच्या महायुतीमध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ हा भारतीय जनता पार्टीकडे असला पाहिजे, जेणेकरून इथं मोठ्या प्रमाणात पुन्हा विकास होऊ शकतो. या भावनेतनं, निवडणुकीच्या भावनेतनं आणि थोरा मोठ्यांचे आशीर्वाद असले पाहिजेत, यासाठी काल जे पत्राच्या माध्यमातून मी संवाद साधलाय तो योग्यच आहे. कारण निवडणुकीच्या दृष्टीनं इथल्या सर्व जनतेचे, युवकांचे, माता भगिनींचे आशीर्वाद सोबत असणं गरजेचं आहे. त्या आशीर्वाद आशीर्वादासाठी हे पत्रक रूपानं पत्राच्या रूपाने मी नागरिकांशी संवाद साधलेला आहे.
दरम्यान भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या जागेवरून रस्सीखेच सुरू असतानाच आता शिंदे सेनेनेही वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघावर दावा केलाय. शिवसेनेचे पुणे शहराध्यक्ष नाना भानगिरे यांनी देखील वडगाव शेरीची जागा मागितली आहे. या मतदारसंघात शिवसेनेला मानणारा वर्ग मोठ्या संख्येत आहे. शिवाय आगामी काही दिवसात या भागातील अनेक पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. त्यामुळे या जागेसाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न करणार असल्याचं ते म्हणाले.
पुणे शहरातल्या आठ मतदारसंघापैकी शिवसेना पक्षाला कमीत कमी तीन जागा मिळाव्या यासाठी अनेक वेळा वरिष्ठ लेवलला आम्ही मागणी केलेली आहे. शिवसेना नेत्यांका मागणी केली की प्रामुख्याने हडपसर मतदारसंघ असन, खडकवासला मतदारसंघ असन किंवा वडगावशेरी मतदारसंघ असन, ह्या आठ मतदारसंघापैकी जे पारंपरिक शिवसेनेच्या त्या ठिकाणी मानणारा वर्ग आहे, शिवसेनेचे त्या ठिकाणी नगरसेवक आहे, अशा ठिकाणी हे तीन मतदारसंघ तरी शिवसेना पक्षाला मिळावे म्हणून आम्ही सर्व मिळून शिवसैनिकांनी वरिष्ठ नेत्यांक शिवसेना पक्षाच्या नेत्यांक मागणी केलेली आहे. त्यामध्ये दोन हजार एकोणीसला या आठही मतदारसंघामध्ये शिवसेना एकही जागा सोडली नव्हती, परंतु यावेळेस तरी या तीन जागा शिवसेना पक्षाला मिळावं म्हणून आमची ठोस भूमिका आणि आग्रहाची भूमिका या ठिकाणी राहिलेली आहे. बघा, वरिष्ठ लेवलला, महायुतीच्या लेवलला आम्ही तर शिवसेना पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांका मागणी केली हे तीन मतदारसंघ तरी आम्हाला शिवसेना पक्षाला मिळाव्या, परंतु ज्यावेळेस असं काही निर्णय होतील, परंतु आठ मतदारसंघापैकी तरी तीन तरी जागा ह्या शिवसेना पक्षाला मिळाल्या पाहिजेत, ही आमची भूमिका कायम त्या ठिकाणी राहणार आहे आणि आम्ही शेवटपर्यंत या तीन जागांसाठी शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांकडे यासाठी पाठपुरावा करणार आहे.
अजितदादा गटाचे आमदार सुनील टिंगरे यांची या मतदारसंघावर प्रबळ दावेदारी असणार आहे. तर भाजपचेच माजी आमदार जगदीश मुळीक हे देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडे भाजपचे माजी आमदार बापूसाहेब पटारे यांनी काही दिवसांपूर्वीच तुतारी हातात घेतली आहे आणि आपल्यालाच इथून उमेदवारी मिळणार असं जाहीरही करून टाकलंय. असं असताना आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनेही वडगाव शेरीवर दावा केलाय. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात हा मतदारसंघ कोणाकडे जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुण्याहून किरण शिंदेंचा रिपोर्ट, Lokmat डॉट कॉम.